मावळ तालुक्यातील नायगाव येथे राहणाऱ्या बंताबाई पुताजी काजळे चोपडे या अठ्ठावन्नाव्या वर्षी बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यात. महत्त्वाची बाब म्हणजे दहावी शिक्षण सोडल्यानंतर तब्बल बेचाळीस वर्षांनी बंताबाई यांनी बारावी परीक्षा दिली. त्यात चांगले गुण संपादन करून उत्तीर्णही झाल्या. त्यांच्या या यशाचे सर्व राज्यातून कौतुक होतं. शिक्षणाची आवड असणारे कोणत्याही परिस्थितीत शिक्षण घेतात व यशस्वी होतात. त्याचं ज्वलंत उदाहरण बंताबाई आहेत. आज ते अंगणवाडी सेविका पदावर कार्यरत असून गेल्या बेचाळीस वर्षानंतर बारावी परीक्षेसाठी तयारी करताना खूप खडतर असा प्रवासाचा सामना करत हे यश संपादन केलंय. वेगवेगळ्या कविता रचणं, शिलाई मशीन चालवणं, शेतातील संपूर्ण काम करून अंगणवाडी सेविकेची भूमिका बजावत आज ते यशस्वी होताना संपूर्ण मावळ तालुक्यासह पुणे जिल्हा मोठ्या आनंदानं कौतुक करतोय. तर जाणून घेऊयात बंताबाई यांचा बारावी शैक्षणिक प्रवास.
काय सांगाल आजी, पूर्ण मावळ आपलं कौतुक करतंय. एच एस सी बोर्डातून मावळातून पहिल्या अठ्ठावन्न वर्षीय आजी पास झाली आहेत, उत्तीर्ण झाले आहेत. सगळीकडे आनंद दिसून येतोय. आपण काय सांगाल?
मलाही खूप आनंद झाला आहे, कारण मी एवढ्या वर्षातून परीक्षेत मला खूप वाटत होतं का मी पास होईल की नाही एवढा अभ्यास करूनसुद्धा, पण माझ्या प्रयत्नाला यश आलं. खूप मला आनंद झाला आहे. आणि सगळ्यांचे फोन, सगळ्यांचे सारखं फोन नाही फोन सारखं येतं आहे, सारखं दोन दिवस झाले चालूच आहे. आणि खूप अभ्यास त्या मानाने मी अभ्यास केला, त्या मानाने मला पंचावन्न पंचावन्न टक्क्यांच्या पुढून मला माझी इच्छा होती का पंचावन्न टक्क्यांच्या पुढून मला मार्क मिळाले, पण मला कमीच मिळालं.
हे दहावी नंतर बारावी पास म्हणजे बारावीची परीक्षा देणं, हे दहावी कोणत्या साली झाली?
दहावी एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली, पंडित नेहरू विद्यालय कामशेत.
जवळजवळ हा चाळीस वर्षाचा गॅप,
एक बेचाळीस चाळीस चाळीस गॅप.
चाळीस ते बेचाळीस वर्षाचा गॅप असून ही नक्की प्रेरणा बारावीची परीक्षा द्यायची कुठून आली?
आदिती लर्निंग सेंटर आहे ना कुसगावच्या, त्या मॅडम सर्वे करत होत्या, शाळा आहे त्यांची, त्या गरीब आणि होतकरू मुलांसाठी, अर्धवट सोडलेल्यांसाठी हे करत्या, सर्वे करत्या. मी शाळेतून येत होते शनिवारची, त्यावेळेस आहे ना त्यांनी मी त्यावेळेस त्यांनी मला हे केलं, भेटल्या. त्यावेळेस मी मॅडम म्हणले चला घरी, म्हणले सर्वे करतो आम्ही मॅडम, असं असं आहे, तुम्ही कोण आहे? मी अंगणवाडी सेविका आहे म्हटले. आणि मग त्यांनी मला विचारल्यानंतर मी त्यांना घरी आणलं आणि त्यांना मग मला तिथं रस्त्यात लाज वाटली विचारायला का ह्या सगळ्या महिलांसमोर कशी विचारू, मी बारावी परीक्षा देऊ का? घरी आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं तर असं असं सर्वे करतो आहे. तर मी म्हणले मी मी बारावीची परीक्षा देऊ शकते का, कारण माझी त्र्याऐंशीला दहावी झाली. त्या मॅडम लगेच हो बोलल्या, नंदिनी मॅडम म्हणून होत्या, त्या हो बोलल्या. हो बोलल्यानंतर मी कसली मागचा पुढचा विचार मुलांना नाही विचारलं, कोणाला नाही, मी एकटीच होते घरी आणि माझी बारकी सून होती. मी डायरेक्ट त्यांना हो म्हणले आणि लगेच सोमवार शनिवार रविवारमध्ये जाऊन दिला आणि सोमवारी त्यांच्या शाळेत गेले.
त्यांच्या शाळेत हे केलं, सगळी माहिती घेतली आणि लगेच मग मी मुलांना म्हणले असं असं करायचं आहे मला. लगेच गॅप सर्टिफिकेटच्या तयारीला लागलो आम्ही. पहिली गोष्ट गॅप सर्टिफिकेट, एवढ्या वर्षाचं गॅप सर्टिफिकेट. खूप त्रास झाला मला, खूप त्रास झाला. माझा भाऊ गेले, दोन भाऊ गेले, परत माझी मुलं गेली, एक विद्यार्थी गेला तिथं गॅप सर्टिफिकेट लाईनला उभं राहिलं तरी पण नाही. पण नंतर माझा मोठा भाऊ घेऊन गेला आणि दिवसभर आम्ही ते हे घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. बरीच होते वे- शिक्षक हे गॅप सर्टिफिकेटसाठी. ते म्हणले अंगणवाडी सेविका, तर म्हणले हां, मग दिलं त्यांनी मला.
एका बाजूने अंगणवाडी सेविका आणि दुसऱ्या बाजूने बारावीचे विद्यार्थी, या आठवणींचा उजाळा म्हणजे परीक्षा हॉलमधल्या आठवणीचा उजाळा काय सांगाल?
हो. परीक्षेला मी इथून गेले गेले तर मला परीक्षेला गेले ना तर आतमध्ये ते शिपाई असतात बाहेर ना, क्लार्क, त्यांनी काय मला आतमध्ये जाऊनच नाही दिले.
हम्म.
ते काय म्हणले, पालक लोकांनी आतमध्ये जायचं नाही. त्यांनी हाताला मला धरली, मुलांना सोडा तुमच्या, तुम्ही जायचं नाही. हाताला धरली आणि बाहेर काढायला. तर नाही हो, मी विद्यार्थी म्हणले, मी परीक्षेला बसले. विद्यार्थी नाही म्हटले, पण मी परीक्षेला बसले. मग त्यांना हॉल तिकीट दाखवा. त्यांनी माझं हॉल तिकीट घेतलं, मला मला एंट्री दिली. पण मला दररोज नंतर गेल्यानंतर पहिल्यांदा मला आहे ना उन्हात मुलांना उभे करायचे, पण मला सावलीत बसवायचे, सावलीत बसवायचे आणि मग म्हणायचे तुम्हाला पेपर सुरू होईपर्यंत बसा इथं. मग त्यांनी मला कुणाला एंट्री करून नाही दिली, पण मला दिली नंतर करून एंट्री. इंद्रायणी महाविद्यालयामध्ये मी परीक्षा दिली.
सगळ्यात पहिला बारावीचा निकाल पाहिल्यानंतर तो आनंद आणि तो उत्साह काय असेल?
मा माझ्या नात पहिल्या तर नातवानी लय मला प्रतिक्रिया दिली. माझा नातवा दहावी परीक्षा देतो आहे आणि त्यांनी पण मला प्रोत्साहित केलं. आई कुचर वाट्यावर बसण्यापेक्षा माझी आजी पण परीक्षा देते, मला लय अभिमान आहे त्याचा. माझे पटापटा मुक मुके घेतले, माझ्या गळ्यात पडला तो, त्याला लय आनंद झाला. आम्ही दोघंजणं कुणीच घरात नव्हतं, दोघंच होतो आम्ही. या परीक्षेला गेलो त्या आम्ही कडकडून भेटलो दोघांना. त्याला एवढा आनंद झाला आणि मला पण आनंद झाला का मला वाटत होतं धाकधूक का माझं अक्षर थोडंसं ये, नाहीतर मला मार्क नक्की पंचावन्न टक्केच्या पुढे होते म्हणजे होतेच.
आत्ता किती आहे?
आता अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास आहे, तरी पण माझी इच्छा पूर्ण, मला तेवढे मार्क मिळाय पण होते, कारण मी सरासरी टोटल केली ती घरी एवढे मला मिळतील. पण मला एखाद्या वेळेस अक्षरावरून काट केली असेल, माझं अक्षर जरा खराब म्हणजे एवढं चांगलं नाही आहे आणि वेळ पुरत नव्हता, कारण मला एवढं स्पीड नव्हतं ना लिहायला. मुलांना स्पीड असतो सारखा.
म्हणजे नातवासोबतचा आनंद आज पूर्ण महाराष्ट्रभर तो आनंद व्यक्त करतोय.
तो उलट व्हिडिओ काढायला कुणीतरी पाहिलं होतं. आम्ही जी भेट घेतली दोघांनी, त्यांनी माझे इतके पापे घेतले, मी त्याचे घेतले. त्याला एवढा आनंद झाला का आई पास झाली, माझी आजी पास झाली, त्याला लय आनंद झाला. पटापटा मुके घेतले त्यांनी. तो व्हिडिओ जर कोणी व्हायरल केला पाहिला असताना, काढला असताना गगनात मावला नसता. आणि दुसरं काही मिळवायचं नाही, एवढंच मिळवायचं बस, बाकी काही सगळं व्यर्थ आहे.
आज
हा आनंद कधी मिळवता येणार नाही.
पुढे जाऊन काय तयारी करण्याची इच्छा आहे?
पुढे जाऊन हेच का मला असं वाटतं आहे का कॅम्प्युटर पण करावं, जेवढं मला सगळ्याची शिकायची कला शिकण्याची, मी जेवढे मेहंदी क्लास आहे सगळं मला असं वाटतं शिकावं. आत्ता आपण मोकळ्या वेळात आहे ना, मी म्हणले यावर्षी मला शिवण क्लास करायची. कालच पोर म्हणते सारखं द्वारा होऊन द्यायला लागेल तुम्ही शिवण क्लास. मी केलेलं आहे, पण त्यावेळेस जुनी कपडे शिवायची, आता नवीन निघालेत ना, मला पण शिकायची इच्छा आहे. त्या म्हणतात सारखंच तुम्हाला पिको फॉल करते मी, पहिलं सगळं शिकले मी.
आज या सगळ्या बारावीच्या विद्यार्थ्यांपैकी तुम्ही आज मावळामधील चांगल्या मार्काने गुणवंत झालात, उत्तीर्ण झालात. बारावीच्या विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
बारावीच्या विद्यार्थ्यांना हेच आवाहन करायचं आता भावी पिढीला क कोणत्याही संकट आलं किंवा काय आलं तर तुम्ही खचून जाऊ नका. ह्या वर्षी नाही ना तर पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, पण शिक्षण असं अर्धवट सोडू नका. संकटावर मात करून शिकावं. आणि माझी भावी पिढी, माझ्या मुलं, माझ्या गावातल्या मुलांना आदर्श व्हावं म्हणून मी ही परीक्षा दिली बारावीची. का आपण मॅ आपल्या मॅडमनी केले तर आपण पण केलं पाहिजे ना, असं त्यांना त्यांच्या मनात प्रेरणा उभी राहावी म्हणून मी ही बारावीची परीक्षा दिलेली. त्याच्यामागं माझा पगारवाढीचा किंवा ग्रेडचा काही इथं हे नाही का मला ग्रेड मिळावं वरची, अशी काही नाही इच्छा माझी. कारण मला आता किती साठला तीन वर्षच कमी आहे, दोनच वर्षे कमी आहेत.